अजित दादा, काय करून ठेवलंय तुम्ही हे? अहो, बारामतीचा अख्ख्या देशात नावलौकिक होता. विकास म्हणजे काय तर बारामती असं समीकरण आहे. पण दादा, तुम्ही बारामतीचा बिहार बनवायचं ठरवलेलं दिसतंय. तुमच्या प्रचारसभेतील भाषणं आम्ही बारकाईनं ऐकली. तुम्हाला बारामतीचा विकास करायचा आहे म्हणून तुम्ही बेंबीच्या देठापासून बोंबलताय. पण हे सांगत असताना तुमच्या बोलण्यात नम्रता व विनयता दिसायला हवी. सगळ्या प्रचारसभांमधलं तुमचं बोलणं दमदाटीचं होतं. तुम्ही दादागिरीच्या भाषेत बोलत होता. आता मतदानाच्या दिवशी तुमच्या चेल्या चपाट्यांनी तर कहरच केलाय.
त्याला बरं का, ह्याचे आता बघतो सर. अरे मार्गदर्शन सगळी येत नाही, मार्गदर्शन प्रत्येकाला मदत केली दिवा. तू आता झक मारायला करशील, पण सहा नंतर कोण आहे तुला? तू कोणते करणार नाही मदत गावाला?
अर्थात त्यांनी तुमच्या मार्गदर्शनाशिवाय असं केलं असेल असं कसं म्हणता येईल? अहो, रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही बँक उघडी ठेवली. रोहित पवार यांनी अगोदरच तुमच्यावर आरोप केला होता. तुमच्याकडून प्रत्येक मताला अडीच हजार ते पाच हजार रुपये वाटले जात आहेत असा त्यांचा आरोप होता. तुम्ही अडीचशे कोटी रुपये मतदारांना वाटणार आहात असंही त्यांनी म्हटलं होतं. खरं तर हा राजकीय आरोप म्हणून रोहित पवारांच्या त्या वक्तव्याकडे पाहिलं गेलं, पण रोहित पवारांचा हा आरोप तुम्ही सिद्ध करून दाखवलाय. तुमचाच एक माणूस रंगे हात पकडला गेलाय. त्या गाडीत पाचशे रुपयांच्या नोटा सापडलेल्या आहेत. तिथं पोलीस सुद्धा होते. त्याचा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झालाय. त्यात दिसतंय की पोलिसांनी बग्याची भूमिका घेतली. पोलीस ठोस कारवाई करताना दिसत नाहीत. बहुधा तुम्हाला घाबरून तुमच्या त्या माणसावर कारवाई करण्याची त्यांना हिंमत होत नसावी. हा सगळा प्रकार रोहित पवार मुद्दाम करीत आहेत असा तुमच्याकडून प्रत्यारोप केला जातोय.
ए, मार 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 सगळ्यांना मार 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 सगळ्यांना मार.
मागा बॅग आहेत, मागा बॅग आहेत. ए लाईव्ह घ्या, लाईव्ह लाईव्ह घ्या.
पण दादा, तुमच्या लक्षात येतंय का? अहो, जनता एवढी बावळट नसते हो. तुमच्या हातात सत्ता आहे, तुमच्याकडे पैसा आहे म्हणून लोक भलेही तुम्हाला घाबरत असतील, पण त्यांना तुमचा माज, तुमची मस्ती, तुमची दादागिरी लक्षात येत नाही असा तुम्ही समज करून घेऊ नका. सुनेत्रा वहिनी आणि सुप्रियाताई या दोघीही तुमच्याच घरातील आहेत. कुणीही निवडून आलं तरी सत्ता तुमच्याच घरात राहणार आहे. त्यामुळे सनदशीर मार्गाने तुम्ही निवडणूक लढवायला हवी होती. तुम्ही जरा खिलाडू वृत्ती दाखवायला हवी होती. पण तुम्ही तर जणू काही चंबळ खोऱ्यातून प्रशिक्षण घेऊन आल्यासारखं वागताय, हे बिलकुल बरोबर नाही. तुम्ही बारामतीचे आहात, तुम्ही बिहारचे नाहीत. तुमच्या चंबळच्या खोऱ्याशी काहीही संबंध नाही हे तुम्ही तुमच्या वर्तणुकीतून दाखवायला हवं होतं. ही निवडणूक कोण जिंकणार हे माहीत नाही, पण सुप्रिया सुळे आणि शरद पवार यांनी मात्र लोकांची सहानुभूती जिंकण्याचं काम केलंय. रोहित पवार तर आताच बारामतीत हिरो ठरले आहेत. तुमच्याकडे लोक खलनायकासारखं बघत आहेत. तुम्ही लोकांच्या तिरस्काराला पात्र ठरलात. दादा, तुम्ही दाखवून दिलंय तुमच्या हातात सत्ता मिळाली तर तुम्ही काय करू शकाल? baramati व महाराष्ट्राचा तुम्ही हमखास बिहार बनवून टाकाल याची चुणूकच तुम्ही दाखवून दिलीत. तुमच्या आवाजात एक जरब आहे. तुम्ही प्रचंड कष्टाळू आहात, पण याचा अर्थ असा नव्हे की तुम्ही सत्तेचा वापर करून लोकांना जाहीर भाषणातून दमदाटी केली पाहिजे. मतं मिळवण्यासाठी आपल्या चेल्या चपाट्यांमार्फत पैसे वाटायला पाहिजेत. अजितदादा, आतापर्यंत तुमच्यावर शरद पवारांचं नियंत्रण होतं, पण आता तुम्ही दोर सोडलेल्या बैलासारखं वागत आहात. तुम्ही कसंही उधळू लागलात, दिसल त्याला शिंगावर घेत सुटलात, उचल आणि घे शिंगावर असा सपाटा तुम्ही लावलाय. मारका बैल म्हणून लोक तुमच्यापासून भलेही दूर पळत असतील, पण हातात आसूड आणि बरचा घेणारे गर्दीत असतात हे लक्षात घ्या. रोहित पवार यांनीच तुमच्यातील माजलेल्या बैलवृत्तीवर आसूड ओढायला सुरुवात केली. तुम्हाला ते सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही. एकट्या रोहित पवार यांनीच तुम्हाला घायाळ करून टाकले. baramatiत रोहित पवार यांना आता मोठ्या भावाचं म्हणजेच दादा हे स्थान मिळालंय. पुढच्या विधानसभा निवडणुकीत baramatiमधून तुमच्या विरोधात रोहित पवार उभे राहिले तर नवल वाटायला नको. म्हणून पापाचा घडा भरू देऊ नका, सत्तेचा व पैशाचा माज येऊ देऊ नका. मुळात तुम्ही प्रचंड भ्रष्टाचारी व माजुरडे आहात हे लोकांना माहीत आहे. सत्तर हजार कोटीचं सर्टिफिकेट तुम्हाला खुद्द नरेंद्र मोदी यांनीच दिलंय. बहुधा त्यामुळेच तुम्ही आपल्या हिडीस वृत्तीचं प्रदर्शन baramatiच्या लोकसभा निवडणुकीतून दाखवून दिलंय. शहाणी लोक आता तुमच्यापासून दूर राहतील. तुमच्या विकासाची भीक नको, पण आम्हाला आमचा स्वाभिमान ठीक आहे अशी भूमिका घेणारी लोक तुमच्या वाट्याला आता जास्त येतील. धन्यवाद प्रेक्षक हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर सांगा. आमचा चॅनल तेवढा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.